zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. स्वातंत्र्य सेनानी, भारतीय शिक्षणाचे शिल्पकार मौलाना अबुल कलाम आझाद यांची जयंती अहमदनगरच्या किल्ल्यात साजरी. अहमदनगर आत्ताचे अहिल्यानगरच्या किल्ल्यात आज अकरा नोव्हेंबर रोजी शहरातील विविध सामाजिक संघटनेच्या वतीने स्वातंत्र्य सेनानी, भारताचे प्रथम शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम यांची जयंती भुईकोट किल्ल्यात साजरी करण्यात आली. हा दिवस भारत सरकारने राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून घोषित केला आहे, कारण मौलाना आझाद हे स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षणमंत्री होते आणि त्यांनी भारतीय शिक्षण व्यवस्थेचा पाया रचला. अहमदनगरच्या किल्ल्यात इंग्रजांनी स्वातंत्र्य लढ्यात घेतलेल्या अग्रेसर भूमिकामुळे मौलाना आझाद, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी यांना तीन वर्ष तुरुंगात ठेवले होते. याच किल्ल्यात अटक असताना मौलाना आझाद यांनी गुब्बारे खातीर लिहिले. मौलाना अबुल कलाम आझाद यांचा जन्म अकरा नोव्हेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी मक्का येथे झाला. त्यांचे कुटुंब मूळचे भारतीय होते. त्यांच्या वडिलांचे नाव खैरुद्दीन आणि आईचे नाव आलिया होते. लहानपणापासूनच मौलाना आझाद यांना इस्लाम, अरबी, फारसी, इंग्रजी या भाषेचे उत्तम ज्ञान होते. शिक्षणाबद्दल त्यांना प्रचंड ओढ होती. मौलाना आझाद हे फक्त शिक्षणतज्ज्ञ नव्हते, तर महान स्वातंत्र्य सैनिक आणि राष्ट्रीय नेते होते. ते महात्मा गांधीचे जवळचे सहकारी होते आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी देशाच्या एकतेसाठी कार्य केले आहे. त्यांनी हिंदू मुस्लिम ऐक्य, सामाजिक सलोखा आणि देशप्रेम याचा प्रचार केला. स्वातंत्र्यानंतर भारताचे शिक्षणमंत्री झाल्यावर मौलाना आझाद यांनी शिक्षण सर्वांसाठी उपलब्ध व्हावे यासाठी महत्त्वाची पावले उचलली. University Grant Commission U G सीची स्थापना केली. भारतीय तंत्रज्ञान संस्था I I T सुरू झाल्या आणि सांस्कृतिक आणि तांत्रिक व वैज्ञानिक शिक्षणाचा प्रसार झाला. मौलाना आझाद यांनी धर्मनिरपेक्षता, बंधुता, शिक्षण, प्रगती यांना भारतीय समाजाच्या विकासात महत्त्वाचे मानले. या थोर स्वातंत्र्य सैनिकाची आठवण आज मौलाना आझाद यांची जयंती साजरी करत असताना अनेक मान्यवरांनी केली. यावेळी रयत समाचारचे संपादक भैरवनाथ वाकळे, आबिद खान, साहेबान जागीरदार, युनुस तामटकर, अभिजित वाघ, हनीफ बाबूजी, सलीम सहारा, नईम सरदार सहित अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज मौलाना अब्दुल कलाम आझाद यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सगळे इथं जमलेलो आहोत. हा मखदूम सोसायटी, रहमत सुलतान फाउंडेशन, दुसरे संस्था मिळून आपण हा सप्ताह साजरा करतो. आज सप्ताहाचा शेवटचा दिवस आहे आणि आपण इथं किल्ल्यात येऊन तो साजरा केलेला आहे. मौलाना अब्दुल कलाम आझाद यांनी स्वतंत्र सेनानीच नव्हते फक्त, ते भारताचे पहिले शिक्षण मंत्रीसुद्धा होते. आणि आज जे आपण I T वगैरे जे म्हणतो त्याची सुरुवात मौलाना अब्दुल कलाम आझादनी त्या काळी केलेली आहे. मोठमोठ्या युनिव्हर्सिटीला त्यांनी प्रोत्साहन दिलेलं आहे. ते मौलाना असूनसुद्धा त्यांनी शिक्षणाला खूप महत्त्व दिलं होतं. आज जे आपण याकरता धडपड करत आहोत. त्यांचे त्यांनी जे सांगितलं, आपले जे मार्गदर्शन केले त्याप्रमाणे आपण चालायला प्रयत्न करत आहोत. भारत देशाचा विशेष सांगायचं म्हणजे जेव्हा फाळणी झाली तो जिनानी खूप जोर लावला होता आणि त्यांना विरोध कराने करणारे मौलाना अबुल कलाम आझाद हे एकटेच होते. त्यामुळे त्यांनी गांधीजी आणि नेहरूशी चर्चा केली आणि मग त्यांनी जाहीर केलं किल्ल्यावरून का इथं जे मुसलमान आहेत ते इथं राहू शकतात, ज्यांना जायचं ते जाऊ शकतात, पण ज्यांना इथं राहायचं तर ते राहू शकतात. म्हणून इथलचा जो मुसलमान व्यक्ती आहे हा तो बाय चान्स नसून तो बाय चॉईस इथं राहिलेला आहे. त्यामुळे हा भारत देश सर्व धर्माच्या आणि सर्व समाजाच्या लोकांचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद यांची जयंती या ऐतिहासिक किल्ल्यातील त्यांच्या निवासस्थानी घेण्यात आली आहे. सर्व सर्व थरातील लोक या ठिकाणी हजर होऊन मौलाना अबुल कलाम आझाद यांना त्यांनी श्रद्धांजली अर्पण केली. त्यांच्याविषयी कौतुकास्पद दोन शब्द या ठिकाणी त्यांनी उच्चारले आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही जी जयंती मौलाना अबुल कलाम यांची या ठिकाणी साजरी करण्यात आली आणि नगरवासियांनी त्याचा या ठिकाणी चांगल्या प प्रकारे या ठिकाणी मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या विचारांविषयी, त्यांच्या देशभक्ती प्रेमविषयी जे काही शब्द उच्चारले, जे काही भाषण त्यांनी केलं, त्या सगळ्यांनी या ठिकाणी अनु ही त्याची प्रशंसा करण्यात आली आणि अशा या अबुल कलाम आझाद यांना मी माझ्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली अर्पण करतो. धन्यवाद.
Zero news, it's news impact.